MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व स्मारक व्हावे तसेच मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी दादाभाऊ लोखंडे आज दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस पासून जुनी नगर परिषदेच्या दारात आमरण उपोषणाला बसले आहेत. शिरूर शहरासारख्या सर्वधर्म समभाव व जातीय सलोखा जपणाऱ्या शहरात जात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे व्यक्तिमत्व की ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ चळवळीत महत्त्वाचे योगदान दिले. महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने एक अजरामर लेखक, कवी, कथा कादंबरीकार मिळाला. अशा थोर महापुरुषाचे यथोचित स्मारक व पुतळा शिरूर शहरासारख्या ठिकाणी नाही ही खूप मोठी खंत समस्त शिरूर शहरातील व तालुक्यातील मातंग समाजाच्या प्रत्येक बंधू भगिनी, ज्येष्ठ महिला, युवकाला आहे. यावेळी बजरंग सेनेचे जिल्हा अध्यक्ष उमेश शेळके यांनी उपोषणाला पाठिंबा दिला. तसेच किरण उद्धव जाधव, रोहिणी शेडगे, रामभाऊ नेटके, अनिल गायकवाड, प्रवीण शेंडगे, सुमन शिंदे, जीवन साळवे, रुपाली गुडेकर, संकेत सुरवसे, स्वप्नील रणदिवे, रामभाऊ इंगळे, गणेश लोखंडे उपस्थित होते.
आता आमचे सहकारी दादाभाऊ लोखंडे या ठिकाणी सवा- समाजाच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. दादाभाऊ लोखंडे यांनी नगरसेवक पद या ठिकाणी अ, भूषवलेलं आहे. खरं तर नगरपालिकेला या ठिकाणी काहीतरी वाटलं पाहिजे की आज एवढ्या मोठा पद भूषवलेला माणूस या ठिकाणी त्याला उपोषणाची गरज का पडते? सगळ्यांना समान न्याय या ठिकाणी का दिला जात नाही? कसं या झोपडपट्टीवासियांची ही दशा एवढ्या दिवस नगरपालिका नगरपालिकेला दिसत नाही का? इतर लोकांना, सत्ताधाऱ्यांना दिसत नाही का? तिथल्या लोकांना पक्के घरं देऊन तिथल्या लोकांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्यात यावं, जेणेकरून त्यांना शाळा, कॉलेज, व्यवसाय सगळं स्वतःच्या घराजवळ असेल. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा उचित ठिकाणी भव्य असं स्मारक शिरूर शहरात करण्या करण्यात यावं, या गोष्टीसाठी दादाभाऊ या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. तर मी माझ्या बजरंग सेनेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या त्यांच्या उपोषणाला, आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देतो आणि बजरंग सेना भविष्यातही समाजाच्या पूर्णपणे पाठीशी असेल आणि लहुजी शक्ती सेनेच्या खांद्याला खांदे लावून या ठिकाणी काम करेल एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
जय लहुजी. मी किरण उद्धव जाधव, शिरूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा. वारंवार मागणी करून, निवेदनं देऊन, मोर्चे करून, आंदोलनं करून आमच्या मागण्या आत्तापर्यंत त्यांनी काही मनावरती घेतलेल्या नाही. आमचे नेते आदरणीय दादाभाऊ लोखंडे यांनी आज आमरण उपोषण करून समाजाला न्याय देण्यासाठी, समाजाची अस्मिता असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक व्हावं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात समाज असताना आमचा केवळ फक्त राजकारणासाठी उपयोग केला जातो. सत्यामध्ये जर पाहिलं तर आम्हाला कुठल्याच प्रकारचा न्याय दिला जात नाही. तालुक्याच्या ठिकाणी एवढं मोठं लोकवस्ती असणाऱ्या ठिकाणी आम्हाला आमचं स्मारक नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची एक तारखेला जयंती झाली, साधं वंदन करण्यासाठी आम्हाला स्मारक नाही, निंदनीय गोष्ट आहे. आणि तोच मुद्दा घेऊन आमचे नेते सन्माननीय दादाभाऊ लोखंडे आज उपोषणासाठी बसले की प्रमुख मागणी आमची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं. दुसरी गोष्ट, पुनर्वसनमध्ये ज्या झोपडपट्टी धारक आहेत त्यांना पुनर्वसन आहे त्या ठिकाणी करून देण्यात यावं. तिसरी गोष्ट, लाटेआळीमध्ये ज्या ठिकाणी आमचा जुना मातंग समाज राहत होता त्या मातंग समाजाला त्या ठिकाणी स्वागत कमान करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं. आणि प्रत्येक गावामध्ये आमचा समाज आहे, समाज एकत्र येण्यासाठी आतापर्यंत समाजाला आमच्या त्या ठिकाणी समाज मंदिरं नाही. भारत आज वेगळ्या दिशेने जात असताना त्या ठिकाणी मातंग समाजासाठी जर समाज मंदिरं उप उपस्थित नाहीत ही शोकांतिका आहे. या सर्व प्रमुख मागण्या घेऊन आज दादाभाऊ लोखंडे आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. मी प्रश्न प्रशासनाला जाहीर आव्हान करतो, जर त्यांनी लवकरात लवकर दखल घेतली नाही तर हे तालुक्यापुरतं नसून पूर्ण महाराष्ट्रभर मातंग समाज पेटल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही देतो तुम्हाला.
दादाभाऊ लोखंडे. शिरूर शहरामध्ये किंवा शिरूर तालुक्यामध्ये आमचा टोटल समाज पन्नास ते साठ हजार समाज असेल. शिरूर शहरामध्ये अद्याप अण्णाभाऊ साठे स्मारक किंवा पुतळा काहीच नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत, आंदोलन मोर्चे काढले, तरी पण आज प्रशासन नगरपालिकेने आमची कोणतीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आज मला आमरण उपोषण करावं लागेल.
अ, आपल्या काय काय मागण्या आहेत नेमक्या?
माझ्या प्रमुख मागण्या आहेत की शिरूर शहरामध्ये स्मारक, अण्णाभाऊ साठे स्मारक व त्यांचा पुतळा व्हावा. शिरूर शहरात झोपडपट्टी जेवढ्या आहेत तेवढ्यांचं पुनर्वसन व्हावं व शिरूर तालुक्यामध्ये मातंग समाज जेवढे वस्ती आहेत त्याच्यामध्ये समाज मंदिर तयार व्हावं आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जुनं मंदिर म्हणजे श लाटाळी शिरूर शहरातील जुना मांगवड आहे, तिथं एक अण्णाभाऊ साठे एक स्वागत कमान एक तयार व्हावं, अशी आमच्या प्रमुख मागणी आहे.
हे उपोषण तुम्ही जे आमरण उपोषण आज या ठिकाणी शिरूर नगरपालिका या ठिकाणी करताय, तुम्हाला असं ठोस आश्वासन किंवा हे कामं होतील अशी काही अपेक्षा आहे का?
हो, शंभर टक्के असं वाटतं की करतील ते आमचं पूर्ण, कारण ताकदीने आम्ही समाज सगळं उतरणार आहे इथं.
याचे
आज उद्या जर नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलनाचे करू आम्ही.
याच्यासाठी तुम्ही कुठं कोणत्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे?
आम्ही कलेक्टरशी बी झाले, पालकमंत्री त्यांच्याशी पण चर्चा झालेली, पोलीस स्टेशन, तहसील असेल, प्रशासन असेल, सगळ्यांशी आम्ही लेखी स्वरूपात अर्ज पण केलेले.
म्हणजे साधारण तुमचं जे आमरण उपोषण आहे आता हे साधारण तुम्ही काय ठराव करून किंवा असं काय निर्णय घेऊन ते आप उपोषणावर तुम्ही ठाम राहणार आहे? तुम्हाला जर अशी काही ठोस आश्वासन किंवा लेखी स्वरूपात मिळालं तर तुम्ही आश्वासन हे उपोषण परत घेणार का?
आज प्रशासन आहे नगरपालिकेत, त्याच्यामुळे सी ओ मॅडम त्यांच्या हातात आहे. दहा मिनिटात ते जागेचा ठराव पास करू शकतात आणि प्रशासनाला पाठवून आम्ही त्याच्यावर जर ठराव पास जर आम्हाला प्रत दिली जागेची आमच्या हातात तर आम्ही शंभर टक्के त्यांना कॉपरेट करू. बांधून दिलं तर त्यात आम्ही भविष्यात M P C U P सीचे लायब्ररी, स्मारक, आमचे गोरगरिबांचे कार्यक्रम त्या सभागृहामध्ये हे असे होऊ शकतात. त्यामुळं नगरपालिकेने लवकरात लवकर आमची दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.
परंतु आता तुम्ही म्हणता की आहे तिथंच झोपडपट्टी धारकांना पुनर्वसन करून द्यायचं. मग आज कालच एक म्हाडाचं आपलं ऑफिस ओपन झालेलं आहे आणि त्यांनी अ, प्रकल्प सुरू झालेला आहे आणि प्रत्येकाला तिथं अर्ज भरायला लावलेला आहे. तर त्या धर्तीवर आपण नेमके आता काय करणार आहे? ते तिथं अ, अर्ज करणार का प- इथंच परत मागणी करणार?
दोन हजार तेराला जी आर निघलेला आहे, त्याचप्रमाणे जर आपण नगरपालिकेने बरेच ठिकाणी महानगरपालिका त्या ठिकाणी आहे त्या जागेवर पुनर्वसन केलेलं आहे. तेच अपेक्षा आहे की आम्हाला आहे त्या ठिकाणी पुनर्वसन करावं की जेणेकरून आमच्या मुलांना बाळांना हॉस्पिटल, शाळा सगळं जवळ असावं, सगळ्या सुखसुविधा जवळ असावं. त्या हिशोबाने आम्ही आमची मागणी फक्त आहे त्या जागेवर पाहिजे आम्हाला, एवढी आमची मागणी.
ओके. अजून कोण बोलणार आहे?
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.